माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, मी आले आता घरी. आता वाजले आहे 7. तर जेवण बनवते, लाईट लावते इथला. आणि मी लावलं डोक्याला तेल, म्हणून केस आज माझे चिपकून गेले सगळे. तर तेल लावले. तर मी हप्त्यातून एकदा तेल लावत असते केसांना. आता उद्या सकाळी धुवून काढायचं. तर बाजरीच्या भाकरी आणि चिकनचं काळ्या मसाल्यात कालवण करते. चिकन टाकलंय शिजायला इथं कढईमध्ये. आणि इकडं दुपारचा भात कसा बनवलेला आहे अर्धा, मग भात नाही बनवायचा आता. आणि मस्तपैकी चिकन टाकले शिजायला. तर मस्तपैकी चिकनची भाजी बनवते आता काळ्या मसाल्यामध्ये, झणझणीत. मसाल्याचा डब्बा, मसाले टाकलेत मी आता मी सगळे. आता गरम पाणी करून थोडंसं त्याच्यामध्ये टाकायचं आणि कमी पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं मस्त. गरम पाणी आता टाकायला चिकनमध्ये. आणि इकडे मी आता बाजरीच्या भाकरी बनवून घेणार आहे. बाजरीचं पीठ कालच दळून आणले. आता गरम पाणी झाल्यानंतर मी चिकनमध्ये टाकणार आणि तोपर्यंत भाकरी बनवून घेते. की काळ्या मसाल्यात मसाला वाटून घेतलेला आहे. कोथमीर, खोबरं, हरभऱ्याची डाळ, कांदा सगळं टाकलेला आहे मसाला आणि वाटून घेतलेला आहे. इकडे बाजरीच्या भाकरी तयार झालेल्या आहे आणि इकडे चिकन शिजलेलं आहे. तर आपल्याला आता मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तेल टाकले गरम व्हायला. आता हळद वगैरे काय आपल्याला टाकायची नाही, पहिली शिजायला हळद मसाला ते टाकलेले ताटामध्ये ओतून घेतले. इकडे मसाला टाकते आता तेलामध्ये, तेल गरम झालेलं आहे. मीठ टाकावं लागेल, मीठ टाकते. थोडं टाकते, अगोदर टाकलेलं आहे चिकनमध्ये. मटन मसाला पुडी आहे चिकन, ते टाकते. कोणची आहे? चिकन. हा मसाला टाकते थोडासा. घे ना प्लेट, प्लेटीत घे थोडंसं. गेल्या बारीने टाकला होता थोडा, आता संपला. आता थोडा टाकला राहिला तर.
तेल होतं प्लेटीत थोडं दुपारी घेतलेलं, ते टाकलं. धर ना. जाम धर जरा.
टाकल्यावर तुझं काय?
आता मसाला फ्राय झालाय, आता हे टाकते मी, चिकन टाकते आता मसाल्यामध्ये. हात भाजला. आता हे मिक्सरचं भांडं हे धुवून टाकायचं पाणी. मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाक. थोडासा रस्सा बनवायचा आहे ना, बाजरीच्या भाकरी बरोबर चुरून खायचं म्हणल्यावर रस्सा पाहिजे ना. पाणी टाकावं लागेल. एवढं टाकते पाणी, बस झालं एवढं.
भांडे लाव म्हणलं तर नाही लावले ना. कधी ते लाव सारं काम झाल्यावर लावतो.
उगाच लावायचं सांग. उगाच लावायचं सांग.
मला काय, मला असं काम पडलेलं आवडत नाही मला.
म्हणजे काय खायला होतं काय काम होतं? 5 मिनिटं 10 मिनिटं असं लागलं.
पण मला नाही आवडत ना तसं काम पडलेलं. अजून गॅस वाटा पुसायचा आहे. चिकनचं कालवण दाखवते तुम्हाला. ही झणझणीत अशी तरी आली. आता कोथिंबीर टाकायची वरून, पण एक चांगली उकळी येऊ द्या. मसाला शिजून निघला पाहिजे चांगला. 10 मिनटं ठेवते गॅसवर, कमी गॅसवर.
मीठ कमी टाका.
जास्त झाले हां.
त्याच्यात जास्त टाका.
मीठ कमी टाकले. आता उकळी येईन चांगली, मग कमी गॅसवर ठेवते 10 मिनटं. मग गॅस वाटा घाण झाला आता असा गॅस पण तो पण स्वच्छ करून घेते मी. पैकी चिकनचं कालवण काळ्या मसाल्याचं तयार झालेलं आहे आणि मस्तपैकी तरी आलेली आहे आणि वरून कोथिंबीर पण टाकलेली आहे. कसं झालंय, झालं का नाही मस्त छान? कशी तरी आली वर. या जेवण करायला मग मस्तपैकी बाजरीची भाकरी, भात, कांदा. पण लिंबूच नाही आणलं, जाऊ द्या, कांदा खायचा त्याच्यासोबत. तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि मी डोक्याला तेल लावलं होतं, तर मी आत्ताच आंघोळ करून घेतली. जेवण बनवत होते तर खूप मला गरम झालं, त्याच्यामुळे मी केस पण धुवून घेतले आणि आंघोळ केली. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. तर चला ठेवते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.